नमस्ते फ्रेंड, सगळ्या माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आशा करते तुम्ही सगळ्या जणी स्वस्थ, मस्त आणि मजेत असाल आणि आपली लाईफ पूर्णपणे एन्जॉय करत असाल. तर व्हिडिओला केलेली आहे सुरुवात आणि सकाळचे नऊ वाजलेले आहेत. तर आज मी तुमच्यासोबत माझे नऊ ते बारापर्यंतचे रुटीन शेअर करणार आहे. तर आता सकाळचा टिफिन वगैरे गेलेला आहे. त्यानंतर टिफिन गेल्यानंतर जी राहिलेली कामे असतात ती मी कशा प्रकारे पूर्ण करते तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर आज मंगळवारचा दिवस आहे, तर मंगळवारी असतो माझा उपवास, म्हणजे मी कुळदेवीचा उपवास कायमचा करत असते आणि मी दर मंगळवारी आणि शुक्रवारी पूर्ण मंदिर क्लीन करून स्वच्छ करत असते आणि देवसुद्धा घासत असते. आता आरती वगैरे झालेली आहे आणि आता मी हळदीचे लेपनसुद्धा करणार आहे. तर दर मंगळवारी आणि शुक्रवारी मी हळदीचे लेपन करत असते. तर इथे मी हळद घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं अत्तर टाकत असते. बघा, अत्तर घातल्याने इतका छान सुगंध येतो, अगदी घरामध्ये सुगंध पसरला जातो आणि मन अगदी प्रसन्न होऊन जाते. आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजलसुद्धा घालत असते. आणि बघा इथे अशा प्रकारे मी हळदीचं लेपन आता करत आहे. तर माझा उंबरठा ग्रेनाइटचाच आहे, त्यामुळे व्यवस्थितपणे हळदीचं लेपन होत नाही, तरीसुद्धा मी अशा प्रकारे करत असते. बघा किती छान असं मी हळदीचं लेपन केलेलं आहे आणि आता माझी पूर्ण पूजा झालेली आहे. बघा अशा प्रकारे मी पूर्ण पूजा केलेली आहे आणि फुलंसुद्धा वाहिलेली आहेत. तर अशा प्रकारे पूजा केल्याने इतकं प्रसन्न वाटते आणि घरात एक पॉझिटिव्हिटी येऊन जाते आणि अगदी मन प्रसन्न होऊन जाते आणि घरात सगळीकडे असा सुगंध सुगंध पसरला जातो, त्यामुळे मन अगदी फ्रेश आणि प्रसन्न वाटत असते. आणि पूजा झाल्यानंतरचं जे वातावरण असते घरातलं ते अगदी वेगळंच वाटत असते, खूप प्रसन्नता वाटते. देवघराकडे आलं की मन अगदी शांत होऊन जाते आणि देवाकडेच नुसतं पाहावंसं वाटते, इतकं फ्रेश आणि प्रसन्न वाटते. तर अशी होती माझी आजची ही देवपूजा. तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर कितीही आपलं मन जरी उदास असलं अथवा आपण जरी रागामध्ये असलो तर अशा प्रकारे जर आपलं देऊळ असलं म्हणजेच की देवघर असलं तर मनाला अगदी शांतता भेटते आणि मन आपलं फ्रेश होऊन जाते आणि घरातील जीही नकारात्मकता असते ती सगळी बाहेर निघून जाते.
तर आता पूजा करत करत एक तास झालेला होता आणि आता दहा वाजलेले होते. तर पूजा झाल्यानंतर मला एकदा चहा प्यायला आवडते, म्हणून मी एकदा चहा तर नक्कीच पित असते दहा वाजेपर्यंत. तर अशा प्रकारे मी सकाळी दोन वेळा चहा घेत असते. एक सकाळ सकाळी आंघोळ केल्यानंतर लगेचच चहा घेत असते, त्यानंतर मी एक दहा वाजता अजून एकदा चहा घेत असते, कारण त्याशिवाय काही मला पुढची कामे करायला उमजतच नाही, म्हणून दहा वाजता मी एकदा चहा घेत असते. तर एकीकडे आता मी चहा ठेवलेला आहे आणि अजून माझी भांडे घासायची राहिलेली आहे. आता सकाळचा जोही स्वयंपाक केलेला होता तो मी एका वेगळ्या भांड्यांमध्ये काढून घेते आणि इकडे माझी चहासुद्धा झालेली आहे. तर आता चला चहा पिऊन घेऊया, नंतर पुढची कामे करूया. तर आता चहा पिऊन झालेला आहे आणि सकाळची जीही कामे असतात ती करायला मी सुरुवात केलेली आहे. तर आता सकाळची भांडी घासायची राहिलेली आहे. तर एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही भांडे कुठे घासतात, तर त्यांना मी रिप्लाय केलेला होता एका व्हिडिओमध्ये, पण माहीत नाही त्यांनी तो व्हिडिओ बघितला का नाही. तर त्यांना माझं हेच सांगणं आहे की जेव्हा थोडीशीच भांडी असतात तेव्हा मी इथे बेसिनमध्येच घासत असते आणि जेव्हा माझी भांडी जास्त असतात तेव्हा किचनच्या मागेच आमचा वॉश एरिया दिलेला आहे, तर तिथेच मी जास्त भांडी असली की घासत असते, कारण की किचन खूप छोटंसं आहे, त्यामुळे जास्त भांडी असली की मला काही जमतच नाही तिथं घासायला, म्हणून मी वॉश एरियामध्येच घासत असते. तर आता भांडी घासून झालेली आहे आणि किचन ओटासुद्धा क्लीन झालेला आहे. तर हॉलमधली लादी तर मी पूजेच्या आधीच पुसून घेतली होती आणि दोन्ही बेडरूमची आणि किचनची लादी पुसायची राहिलेली होती. तर अशा प्रकारे मी आठवड्यातून एकदा तरी हातानेच लादी पुसत असते. तर तुम्ही बघू शकता अजून काही बेडरूममध्ये आम्ही बेड बनवलेला नाही, तर अशी बरीचशी कामे अजून आमची बाकी राहिलेली आहे. ह्या दोन गाद्या जिथे टाकलेल्या आहेत ज्याच्यावरतीच आम्ही रात्री झोपत असतो. तर अशा प्रकारे म्हणूनच मी होम टूर देत नाही. खूप साऱ्या कमेंट येतात होम टूर द्या म्हणून, पण अजून बरीचशी कामे राहिलेली आहेत म्हणून मी काही होम टूर देत नाही. तर बघूया कधीतरी आपलं काम पूर्ण होईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला होम टूर शेअर करेन. बघा लादी पुसल्यानंतर घर अगदी चमकायला लागतं आणि वेगळाच अनुभव होतो. आता बघा बारा वाजलेली आहेत आणि माझी सर्व कामे झालेली आहे. तर अशा प्रकारे माझा बारा वाजेपर्यंतचा रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि आता हे जे दोन पडदे तुम्हाला दिसत आहेत ते नेटचे आहेत, त्यामुळे खूपच खराब होतात. आठवड्यातून एकदा नाही तर दहा दिवसातून एकदा तरी मला ते स्वच्छ करावे लागतात, कारण व्हाईट असल्याने अगदी मडके दिसतात म्हणून ते धुवावेच लागतात. तर आता मी तेच काढून ठेवणार आहे आणि आणि सर्फ एक्सेलमध्ये दोन तीन तास त्याला भिजत घालून ठेवेल, म्हणजे त्याचा सर्व मळ निघून जाईल आणि अगदी स्वच्छ होऊन जातील. जास्त काही आपल्याला मेहनत करावी लागणार नाही. तर तेच पडदे मी आता काढून संग भिजत घालणार आहे. तर असा होता माझा आजचा हा छोटासा व्लॉग, जे मी नऊ ते बारा वाजेपर्यंतच्या तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि तुम्हाला आणखी कोणकोणते व्लॉग पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला माझे व्लॉग पाहायला आवडतात का ते सुद्धा कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघत असते. तर रोज रोज तर मला काही व्हिडिओ अपलोड करायला वेळ मिळत नाही, पण जेव्हाही वेळ मिळतो तेव्हा मी नक्कीच तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करत असते. तर लवकरच भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. लवकरच भेटूया. बाय.